नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आतमध्ये आमचं दर्शन व्यवस्थित झालं, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तर बघितलं. तर आतपर्यंत पूर्णपणे शूट करायला अलाउड नाही आहे, तर मी बाहेर बाहेरचं तुमच्याबरोबर शेअर केलं. तर मागचा व्हिडिओ तुम्ही छानपैकी बघितला. तर आत्तासुद्धा आपण इथं पाठीमागं देवीच्या परशुरामाचं मंदिर आहे, तर तिथपर्यंत मी व्हिडिओ इकडं शूट करणार आहे. तर जेणेकरून तिथंसुद्धा बाहेरून शूट करून देते. तर आम्ही इथं वरती देवीच्याच परिसरामध्ये छानपैकी छोटे छोटे देव आहे, तर तिथं आम्ही दर्शन वगैरे केले सगळीकडं. आणि वरती खूप सुंदर आहे, जेणेकरून शेड वगैरे छान बांधलेली त्यांनी. तर बघू शकता ह्या पद्धतीने भाविकांना बसण्यासाठी भरपूर जागा आहे. फडशा वगैरे खूप सुंदर आहे वरती डोंगरावर गेल्या, तर बघू शकता तुम्ही. तर ह्या पद्धतीने इथं आम्ही दर्शन वगैरे केले आणि आम्हाला 12 12:30 तर वाजले होते तिथं. तर बघू शकता. तर छान अशी मंदिराची सजावट केली होती, जेणेकरून चैत्र पुनव होती, तर भरपूर असे कुलदैवत भेटायला आणत होते. आणि बघू शकता इथं आम्ही देवीचं दर्शन करून आणि इकडं परशुरामाकडं पाठीमागच्या बाजूला इकडं आम्ही परड्या भरायला आलो, जेणेकरून ह्या गेटपाशी मोठी पाटी लावलेली, तुम्ही जेव्हा केव्हा जाशाल तेव्हा ती पाटी वाचून आणि डायरेक्ट तुम्ही मागच्या गेटला तुम्ही येऊ शकता. मागच्या गेटला परशुरामाचं मंदिर आहे आणि तिथं मोठी पाटी लावलेली आहे, तर ती पाटी वाचून डायरेक्ट तुम्ही परड्या भरायच्या असेल तर तुम्ही खाली इकडे उतरू शकता बिंदास.
पप्पा कुठे गेले?
तर बघू शकता ह्या पद्धतीने.
पप्पा.
ते इथं प्रत्येक पायरीवर असं परड्यावाल्या बसलेल्या असत्या. तर मी सुद्धा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मी सगळं साहित्य घरून नेलेलं होतं, जेणेकरून सगळं परड्या भरण्यासाठी.
भांडण भांडण.
तर पीठ, मीठ, मिरच्या, तर बाजरी, तांदूळ आणि बाकीचं तेल वगैरे. तर वट्टी भरण्याचं मी इथं तांदूळ आणि ब्लाऊज पीस ते सुद्धा नेलेले होते. तर सगळे त्या 5 परड्या भरून त्यांची वट्टी भरून घेतली मी. तिथं शेजारच बसलेल्या असत्या. तिथं माकडसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये मागच्या गेटला. तर जेणेकरून आपण ज्यावेळेस आंघोळीला तिथं पाणी, तुम्हाला मी सांगितलं 20 रुपये बकेटने आम्ही पाणी घेतलं. तिथंसुद्धा आपल्याला त्या बायका सांगत असत्या, तुम्हाला परडी वगैरे भरायची असली तर तुम्ही गडावरून दर्शन करून या, तुमचं सामान इथं ठेवा आणि मी इथं आम्ही बायका बोलवतो किंवा इथं तुमच्या परड्या भरा. पण तसं करू नका, जेणेकरून आपल्याला माहीत नाही कोणाकडं परडी आहे नाही आहे. आपल्याला परडी भरायला सांगितली तर ती तिथंच जाऊन परडी भरा.
आपल्याकडे ताट पण आहे.
परशुरामाच्या मागच्या साईडला ह्या पद्धतीने उतरायला पायऱ्या आहे, भरपूर पायऱ्या आहे उतरायला, चढायला सुद्धा.
ताट देतात तिथं. बघ इकडे मम्मी.
तिथंसुद्धा अर्ध्या डोंगरातच परशुरामाचं मंदिर आहे. तर आम्ही इथं परड्या भरून आणि इथं खाली उतरतो. तर बघू शकताय.
तर भरपूर जण असं म्हणजे वेगवेगळं सांगताय, आपल्याला माहीत नसल्यावर आपण थोडंसं विचारलं का वेगळ्या पद्धतीने आपल्याला सांगलं जातं, तर ते कोणाचं ऐकू नका, जेणेकरून प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय आणि कोणावर विश्वास ठेवू नका. जेणेकरून आपण इथं परशुरामाच्या इथं पाचच्या दाराने आलं का तिथं बिंदास तुम्हाला काय तुम्हाला नसन परडी भरायची तर परडीमध्ये तुम्ही पैसे टाकू शकता तुमच्या इच्छेनुसार. 11 रुपये, 5 रुपये या पद्धतीने तुम्ही परडीमध्ये टाकू शकता, ते सुद्धा चालतं परडी भरली म्हणून. तर एवढा बोजा वगैरे तुमच्याच्याने शक्य नसन वरती नेणं तर. तर बघू शकता आम्ही परशुरामाच्या मंदिरात आलो. इथंसुद्धा मोठं शेड आहे, पाण्याची सोय आहे आणि जेवणसुद्धा चालू होतं, जेणेकरून आम्हाला आरती भेटली नगाऱ्याची. आरती झाली आणि आम्ही तिथं परड्या भरून आणि मग खाली उतरलो. तर इथं यांची म्हणजे काहीतरी जत्रा वगैरे होती, तर त्यांचे वाजवणार होते आणि तिथं बायका फुगड्या खेळत होत्या आणि हवासुद्धा आलेली होती. हवा म्हणजे वारं देवीचं आलेलं होतं. तर परशुरामाच्या दारामध्ये आणि बाकी सगळे जेवणं चालू होते. तर बघू शकता इथं यांनी वाजत गाजत त्यांची पालखी आणलेली होती. निवद बोनं केलं, परड्या भरल्या त्या बायकांनी आणि त्यांचं फुगड्या खेळायचं काम चालू होतं. इथं आम्ही जेवण वगैरे केलं. तर बघू शकता वांग्या बटाट्याची भाजी, वरण भात, चपाती, गुलाबजाम, रवा असं जेवण सुंदर होतं. आमचे जेवण वगैरे झाले, थोडासा आराम केला आणि नंतर आम्ही निघालो. तर पुन्हा परत रोडने ह्या पद्धतीचे दुकानं वगैरे होते. तर इथं असा उपरणं किंवा मोठा असा गमजा वगैरे म्हणतात ते बघत होते, जेणेकरून भगव्या कलरचे लागत होते. त्या दिवशी हनुमान जयंती होती, त्या दिवशी मुलांचं चाललं होतं आम्हाला भगव्या कलरचं गळ्यात घालायला घ्यायचं, ते बघितलं, ते सुद्धा घेतलं आम्ही. आणि इथं देवीच्या दारात आलं का तुम्ही बांगड्यासुद्धा घेऊ शकता. तर मी इथे 1 डझन बांगड्या घेतल्या, बाकी दुसरं काही घेतलं नाही, जेणेकरून आपल्याकडे भेटतं ते तिथं भेटतं ते सर्वच आपल्याकडे असतं त्याचे, जेणेकरून फक्त दर्शन घेण्याचं बघायचं, बाकीचं खर्च वायफाट करणं हे सोडून द्यायचं, जेणेकरून भरपूर आपल्याकडे स्टेशनरी असती. तर मी बांगड्या घेतल्या देवीच्या दारातून. ह्या पद्धतीने आमचे दर्शन झाले छानपैकी इथं गडावरती. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.